कॉर्बिन टेक्नॉलॉजी सोल्युशन्स या कंपनीच्या वतीने आणि निलेश जोशी यांच्या पुढाकाराने उद्यम मार्ट हे ॲप काल सुरू करण्यात आलं. श्री अतुल राजोळी यांच्या हस्ते या ॲपचं उद्घाटन समारंभ काल संपन्न झाला. यावेळेस मोठ्या संख्येने ठाणे शहरातील उद्योजक उपस्थित होते. सर्वसामान्य उद्योजकांना बऱ्याचदा ई कॉमर्स ॲप सुरू करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात भांडवल लागतं. हे भांडवल अनेकदा लघु उद्योजकांकडे नसतं. त्यामुळे लघु उद्योजकांना देखील आपला व्यवसाय हा जगाच्या बाजारपेठेत नेता यावा या दृष्टिकोनातून श्री निलेश जोशी यांनी हे ॲप सुरू केलं आहे. केवळ सात हजार रुपयामध्ये आपण हे ॲप सबस्क्राईब करून या ॲपवर आपल्या सगळ्या वस्तू आणि सेवा अपलोड करून जगाच्या बाजारपेठेमध्ये आपल्या दुकानाव्यतिरिक्त आपण आपला माल विकू शकणार आहात, अशी माहिती श्री निलेश जोशी यांनी दिली. यावेळेस बोलताना श्री अतुल राजोळी यांनी देखील अशा प्रकारच्या ॲपची सर्वसामान्य लघु उद्योजकांना मोठ्या प्रमाणात गरज असते. लघु उद्योजकांचा व्यवसाय विस्तारण्यासाठी हे क्रांतिकारी पाऊल असू शकतं, अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली. या कॉर्बिन टेक्नॉलॉजी सोल्युशन्सच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या ई कॉमर्स ॲपच्या माध्यमातून विक्रेते हे थेट ग्राहकांशी संपर्क साधू शकणार आहेत. ग्राहकांचा संपूर्ण डेटाबेस हा लघु उद्योजकांना उपलब्ध होणार आहे. त्यामुळे लघु उद्योजक हे अनेक वर्ष आपल्या ग्राहकांसोबत व्यवसाय करू शकतील, अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली. हे ॲप सर्वसामान्य लघुउद्योजकांसाठी अतिशय महत्त्वाचं असेल, असं अतुल राजोळी यांनी सांगितलं. अनेक लघुउद्योजक देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. त्यांनी देखील लघु उद्योजकांसाठी या ॲपचा चांगला उपयोग होऊ शकेल असा विश्वास व्यक्त केला.
इकडे कॉर्बिन टेक्नॉलॉजीजच्या या उद्यम मार्ट या अत्यंत इनोव्हेटिव्ह आणि महत्त्वाच्या अशा ॲपच्या उद्घाटन समारंभाला आलो होतो आणि निलेश जोशी आणि त्यांच्या कॉर्बिन टेक्नॉलॉजीजच्या टीमचे अत्यंत मनापासून आभार. त्यांनी हा जो ॲप डेव्हलप केलेला आहे तो विशेषतः मला असं वाटतं की लघु उद्योजकांसाठी, ज्यांचे प्रॉडक्ट्स आहेत पर्टिक्युलरली आणि त्यांना आपल्या ग्राहकांपर्यंत परिणामकारकपर्यंत परिणा परिणामकारकपणे पोहोचायचं आहे, त्यांच्यासाठी खूपच हे उपयुक्त असं ॲप असणार आहे.
उद्यम मार्ट कॉर्बिन टेक्नॉलॉजीजने हा जो निलेश जोशींनी एक नवीन उपक्रम चालू केला आहे, हे बघत असताना आमच्यासारख्या एम एस एम ईसाठी हा फार महत्त्वाचा ॲप आहे, कारण आज सर्वात कमीत कमी रेटमध्ये आणि रेंटल पद्धतीने त्यांनी उद्यम मार्ट ह्या ॲपची जी काही आज अनाऊन्समेंट केली आणि लॉन्चिंग केली, मला वाटतं हा प्रत्येकाने ॲप घ्यायला हवा, ही सर्व्हिस अवेल करायला हवी. कारण एम एस एम ई म्हटलं की आपल्याला आपले रेकॉर्ड मेंटेन करणं, आपले कस्टमर्स मॅनेज करणं आणि आपल्या सर्व्हिसेस आपल्या कस्टमरपर्यंत पोचवणं हा प्रत्येक वेळेसच एक मोठा जिकरीची गोष्ट वाटत असते आणि त्याच्यावरती मात करणारा मला वाटतं हा ॲप आहे.
कॉर्बिन टेक्नॉलॉजी सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचा फाउंडिंग फाउंडर आहे. उद्यम मार्ट हे जे हा जो एक ॲप आपण तयार केलेला आहे सध्या, हा basically micro to small enterprises जे आहेत, ज्यांच्याजवळ उत्तम प्रॉडक्ट्स आहेत, पण एकदम ॲप नवीन बनवायचं असेल किंवा वेबसाईट नवीन बनवायची असेल तर जी जी लाख, दीड लाख, दोन लाखाची इनिशियल इन्व्हेस्टमेंट आहे, तर जे छोटे उद्योजक आहे त्यांच्यासाठी ती कधीकधी बरेच कठीण होऊन जातं. तर पण त्यांना आजचा जमाना असा आहे की तुम्हाला ऑनलाईन प्रेझेन्स असणं पण गरजेचं आहे. तर मग हे एक आमचा प्रयत्न आहे की हे जे उद्योजक आहेत, ज्यांच्याजवळ चांगले प्रॉडक्ट्स आहेत किंवा चांगल्या सर्व्हिसेस आहेत, तर त्यांना एक world class infrastructure, online infrastructure देण्याचं, त्याच्यासाठी हा उद्यम मार्ट आम्ही तयार केलेला आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.